अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्ह्यातील कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा नोंदी तसेच जात पडताळणी प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत त्यांनी स्पष्ट निर्देश दिले की जात पडताळणी प्रक्रियेत जर कोणतीही अनियमितता आढळल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. जिल्ह्यात 1,40,000 कुणबी नोंदी, 30,800 जात प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले आहे. तर शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रके यानुसार जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आढळलेल्या 1,40,531 कुणबी नोंदणीनुसार वितरित करण्यात आलेल्या जात प्रमाणपत्रांच्या पडताळणीमध्ये अनियमितता आढळल्यास संबंधित कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहामध्ये त्यांनी जिल्ह्यातील कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा नोंदीबाबत व जात पडताळणी प्रक्रियेबाबत आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह जात पडताळणी समिती सदस्य भारत केंद्रे, सदस्य सचिव संभाजी पवार, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी महसूल डॉक्टर संपत खिलारी आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान आतापर्यंत Kolhapur जिल्ह्यात 1,40,531 कुणबी नोंदी आढळल्या आहेत. यातील सर्व नोंदीची स्कॅनिंग झाली आहे. तसेच संकेतस्थळावर सर्व नोंदी अपलोड करण्यात आल्या आहेत. आतापर्यंत 31,622 जणांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज दाखल केले. त्यापैकी 30,800 जात प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. यामधील जून अखेर 9,237 जणांना जात प्रमाणपत्र पडताळणी कार्यालयाकडून प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. या बैठकीमध्ये पालकमंत्री आबिटकर यांनी आलेल्या तक्रारीनुसार जात पडताळणी कार्यालयामध्ये अनियमितता आढळून येत असल्याचे सांगितले. यापुढे कोणत्याही प्रकारे चुकीची बाब आढळून आल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल. तसेच संबंधित तक्रारदारांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुनावणी घेऊन संबंधितांवर कारवाई होईल, असेही त्यांनी यावेळी संबंधित विभागाला सूचना केल्या. यावेळी पालकमंत्री यांनी महसूल विभागामार्फत वेगवेगळ्या 14 विभागांच्या साहाय्याने शोधलेल्या नोंदी व त्याबाबत केलेल्या कारवाईबाबत समाधान व्यक्त केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.